बोरा बोराचा वाटो कसो मेलो अपूच्या घरी आणि बाबू बाग ए नातू आमचो पॅड श्रेयससाठी त्याची परीक्षा घेऊन बघतो आता गाडीची जरा एक फेरी मारून येतो. लसूण कशी? आम्ही मठात, स्वामी समर्थ मठ वायंगणी. मित्रांनो, सृष्टीत ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो आचऱ्याच्या बाजारात. तर चला जाऊया, थोडीशी भाजीपाला वगैरे घेऊचा, काय काय घेऊचा म्हणता सृष्टी, तर जाऊया. तर त्याच्या आधी जातलो आम्ही आमच्या अपर्णाकडे, तिकडे त्याचा घर आहे, त्याच्याजवळ पण बरेच दिवस गेलो नाही, तर तिथे पण आधी जायचं आणि नंतर बाजारात जाऊया. तर अपर्णाक घेतलो आम्ही खेकडे, हे बघा दाखव. तर हे बघा, हे खेकडे आपण घेतलो अपर्णाक देवसाठी. तर अपूकडे जाऊया, बरेच दिवस त्याका खेकडे देव गावले नाही. अपर्णा म्हणजे माझी पुतणी, तिच्याकडे जायचं आपल्या. सृष्टी तयारी करता, कधी होईल तेव्हा तयारी. काय गेला झाली तयारी?
झालं, पिशी घेतो.
पिशी घाललं, लय मोठी घेतलं गो, पैसे घेतलं ना. हां, मी आम कॅशरच ता ह्योकडे गावने खाता ह्यो. घावणे आणि चाय. तर चला आपण जाऊया. हे तुका कसली पेना होई म्हटलं?
एक्स.
ओ एक्स ऑक्स,
हा, नाहीतर
नाही तर दुसरी मॉन्टेस काय काय एक्सो.
एक्सोची आणा पेला.
हां ओके, बॉल पेन ना. चल जाऊया, चला.
हम्म.
हा पण मठात जातो, जाता जाता वाटेतच इथे स्वामी समर्थ मठ हा वायंगणी, ही शाळा आणि शाळेच्या समोर मठ. सृष्टी अगरबत्ती घेता. चल गाडी इकडे लावलो. malvan रोडला मठ हा, या साईडला malvan आणि या साईडला आचरा, आणि त्यामध्ये वायंगणी शाळा आणि वायंगणी शाळेच्या समोरच स्वामी समर्थांचो मठ हा. तर आपण आता जाऊया मठात, दर्शन घेऊया आणि नंतर आचऱ्यात बाजारात जाऊया. मस्त असा उंचावर आहे ना, या साईडने पण बाईक वगैरे आणू गावतो तिथपर्यंत, पण आम्ही बाईक खालीच लावलो आणि इथून मग चलूया म्हटलं वाच व्यायाम. इथे पादत्राणे काढावीत, इकडे चप्पल काढायची, मग पुढे मठात जाऊया.
जाऊ आम्ही मठात, स्वामी समर्थ मठ वायंगणी. इकडून खाली मेन रोड किती मस्त वाटतं बघा इकडून, एकदम भारी. खाली पूर्ण वायंगणी गाव आणि हे इकडे मठ इलो आणि मठात इलो तर दर्शन घेऊया. दर्शन घेऊया. सृष्टी वाटला फोटो काढताय म्हणून एकदम पोज देऊन उभ्या राहिलेला. मी काय फोटो काढी नाही होते, व्हिडिओज करी होते. आता एक ते तो काढतोय बघा, आता नाराज होऊ नको. <laughs> थांब. सृष्टीचं दर्शन घेऊन झाला आणि आता मी पण दर्शन घेतोय. आता व्हिडिओज करीत राहान. हे काय प्रसादी. ओके थांब थांब, मी मी पाया पडायचो आहे. थांब, मी देऊ तुका.
देवा मी देते.
ओके. आम्ही मठात दर्शन घेऊन झाला. हे पूर्ण मठ आहे इकडे. मागच्या बाजूक हॉल आहे इकडे. तर ह्या साईडला साईडला लग्न वगैरे लागतात आणि इकडे पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित. चला आता निघूया. मस्त इकडे बसाक वगैरे जागा आहे हो या साईडला. निघूया ना? हा चल आता जाऊया आचऱ्याच्या बाजारात.
मित्रांनो, आता आम्ही समर्थांचं दर्शन घेतलं आणि आता चाललो आचऱ्याच्या बाजारात. तर आपल्या जाऊचा आधी अपर्णाजवळ, अपर्णाच्या घरी जाऊन नंतर मग बाजार करूया, येऊन परत आपल्या कामाक जाऊचा, खेकडे पकडू. चला आधी जाऊया आचऱ्याक. गेलो अपूच्या घरी आणि बाबू बघ, ए नातू आमचो बघ, ओळखला माका?
आता बांग लागलो.
ओळखला आजी एक ओळखला, आजी एक आजी एक ओळखला, हा ओळखला.
होय ओळखलं.
अपू काय, अपू तयारी करता काय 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 नाश्ता काय केलं?
किती करावाय यो.
हा हे अपूचं घर. खंय गो शाळेत चाललं? हा
हम्म.
चला या बसा बसा.
ये ते येता काय बघूया.
ए बघता माका वळखता बघ.
हम्म, तुमच्याकडेच बघता म्हणजे ओळखले.
हा तुम्ही त्याका घेताय आता.
हम्म. बघता बघा.
कोणी हो? आजी बघ कशी टुकटुक करता बघ. अपूकडे शेती भरपूर करतात सगळे गोणी बघ.
शेती
एक चप्पल कुत्र्यान नेल्यान चोरून, आवडला वाटता, थैली आवडतं धडी येतली. <laughs> खंय गेलो घेव झाला आता बाजारात नवीन घेऊन गेला ना गो. हा ते बघ ते बघ ते बघ येतात दोन कुत्रे, हे ते नाही ना नेनत. हा बघ.
काय माहिती, आम्ही वर काढून ठेवलं असतं.
चला तर मी गाडी काढतोय, नशीब माझा नाही नेल्यानी. मित्रांनो आम्ही लो बाजारात, इथे आपली गाडी लावलो आणि आता जातो खाली बाजारात. अजून गर्दी कमी आहे कारण आम्ही सकाळी सकाळी इलो, आता थोड्या वेळान गर्दी वाढतली. तिकडून पूर्ण बाजार चालू झालो आणि आम्ही जातो खाली. आणि मामा बुला मामा, तुम्ही बाजारा का दिला?
बाजारात काय घड्याळ वया समोर.
गाड्या घेऊ गेलो चल चला जाऊया. कांदे बिंदे इलेत, भाजी कांदे. आधी खाली जाऊया ना. काय काय घेवचा तुका?
बघूया काय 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 काय
काय काय म्हणजे सगळाच घेवचा ना या, बघूया.
दिसत घेऊया.
दिसता खूप काय आहे बघ, कपडे बिपडे सगळा दिसताय बघ, फळा दिसतो, ते वेफर बटर बिटर सगळी दुकानं लागली आहेत. आणि आम्ही आधी खाली जातलो आणि तिकडून मग घेत यायचा, आणि उलटा वजन घेऊन जायचा नाही बरोबर. आधी खाली जाऊया.
या हा, आणि तिकडून घेत येऊया, नाही तर परत खाली वजन नेऊ खाया. त्यापेक्षा थंयसूनच काय तर घेऊन येऊया. काय डायरेक्ट गाडीकडे येलो फिराक जातात. हो. द्राक्षा इली. इथपर्यंत जे व्यापारी येतात बाहेरून ते इकडेपर्यंत असतात आणि इथून पूर्ण जे स्थानिक लोक असतात ते लोक भाजी वगैरे विकूक बसतात या दोन्ही लाईनला. म्हणजे आपण इथून खाली इलो की इथून पूर्ण सगळे स्थानिक लोक असतात आणि हे स्थानिक लोक भाजी वगैरे घेऊन येतात. चवळीचं पालो वगैरे असं. ही सगळी गावठी वस्तू होय, गावठी भाजी, गावठी फळे येते बा, मुळ्याची भाजी, चिटके, तिरपाळा. या साईडला जे सगळे बसतात ते इकडचे स्थानिक. खाली मच्छी मार्केटच्या इकडे, तर इकडे समोर आचऱ्याचा मच्छी मार्केट आणि या साईडतून गेला चालत गेला की हे देव रामेश्वर मंदिर. या साईडतून खाली उतरला पायऱ्यात, पायऱ्यातून खाली उतरला की रामेश्वर मंदिर हा. आणि आता उद्या दोन तारीखपासून रामेश्वर देवाची डाळपस्वारी असतली. खूप मोठो उत्सव असता. पूर्ण देवांचे तरंग गावभर फिरतात, म्हणजे देव प्रत्येकाच्या दारी जाता. तर तो सोहळा बघूक नक्की यावा. आणि आता काय घेतं, पहिली खरेदी आमची टिकले घेतलं,
तिकडे घे. नाही थांबा,
पैसे काढ.
पैसे नाही ते घेऊ.
पहिली खरेदी केल्या टिकले,
कशी आहे एक डबी? ओ.
टिकले घेतल्या. अशी ते पाच रुपये दहा रुपये असतली काहीतरी ना. पडवळी गावठी आहेत ना ही, गावठी पडवळी मस्त लहान पडवळीच आहेत ना ही.
हम्म.
आणि इकडे हा आचऱ्याचा मच्छी मार्केट. अजून काय तेवढी गर्दी दिसणार नाही, पण थोड्या वेळान गर्दी भरपूर होतली. आम्ही लवकर इलो. सुकी मच्छी, सुकी मच्छीचे वाटत, दोडिया, बांगडे, ते हे आपले काय ते ते बळे, रिबीन फिश, हे मुळे असत.
हे कापलेले मासे मोठे, हे बघ असे कापून सुकवतात ना ते. हे बघ टुना, हे माहिती आहे काय ते बुग हापूस बुगडी टुना मासो.
कापूनचो. हम्म.
आणि आज मच्छी मार्केट एकदम खाली आहे. हे बघ तांबूशे आहेत, कोकरे आहेत. आज मच्छी मार्केट खाली आहे कसा जा. हा काळुंद्रात कोकरी, ते कोकरे, हे बोयटा. आज मच्छी मार्केटात गर्दी खूप कमी आहे ना, खूप कमी आहे गर्दी. कोळंबी आहेत, कालवा आहेत. हे कालवा काकी, कालवा हे वाटो कसो? शंभर रुपये. आचऱ्याच्या बाजारात इलात तर कायम कालवा गावतात. चल जाऊया, आपल्या काय मासे घेऊचे नाहीत. हे बघ मुळे पण असत, मुळे मोठे आहेत ना ते बघ. काकी कसे वाटते ते? शंभर रुपये वाटतो मुळ्याचो. कालवा बरेच ठिकाणी आवतो. तर आम्ही घेतो आता जवलो. आपल्या पूस भाजी करूची आहे आणि त्याच्यात ह्यो जवलो घालूचो. हे जाडो वालो घे, जाडो वालो, जाडो वालो घे, जाडो वालो बरो लागता.
हम्म.
हा आम्ही कायम ह्या काकांकडे जवलो घेतो कारण यांच्याकडचो जवलो खूप चांगलो असता.
कसो हो शेर ह्यो?
पावसात आम्ही स्टॉक करतो. हा कसे?
तीस रुपये तीस, पन्नासशे दोन.
हा पन्नासशे दोन,
दोन दे दोन.
तो ह्यो ह्यो तीस रुपये ह्यो हा, ह्यो पन्नास रुपये, हे पन्नासशे दोन.
तो पन्नास रुपये एक. हा
खंयचो देव
खयचो घेतो ते घे मग.
तुमका जाडो वालो होतो.
ना असं काय नाही, ते घे.
ऊस भाजीत घालायचो फणसाचो
पूस हा त्याच्यासाठीच होय. <laughs> पूस भाजीचो एक व्हिडिओ करूचो हा, त्याच्यासाठी होय. चल यांच्याकडे दोडिया पण, दोडिया कशी?
वीस रुपये वीस.
ही सुकी शंभर रुपये सातच.
जोडे शंभर रुपये लावून देतो. ठीक आहे, पन्नास
चल
पैसे तुम्ही गाडी आहे.
हडी. हा चला. मोठे नारळ आहेत. काकी कसे नारळ? पन्नास रुपये एक. खैली तुम्ही? जांभडून म्हणजे आचऱ्यातलेच. हा म्हणजे तुमच्याकडे कायम असतात नारळ. नारळ कोणाक लागले तर या काकींका नक्की. आणि तुमचा नंबर?
एकोणपन्नास चोवीस पाचशे एकाहत्तर.
चौऱ्याण्णव झिरो एकोणपन्नास चोवीस पाचशे एकाहत्तर.
चोवीस पाचशे एकाहत्तर.
म्हणजे कोणी फोन केल्यानंतर नारळ भेटतील तुमच्याकडे. तर नारळ लागले तर नक्की काकींका फोन करा, आपल्या आचऱ्यातलेच असत. चला जांभळील ना. होय, कणगे कणगे वीस रुपये किलो. टोमॅटो वीस रुपये किलो.
हे मटर कशी
मटार
वीसला पाव साठ रुपये.
वीसला पाव. वीस रुपये टोमॅटो घेता.
मी ते उभं राहिलंय ना.
टोमॅटो घेतल्यान पहिली भाजी. आयला बरोबर काढलो गो एक किलो. अंदाज भारी आहे तुझो. परफेक्ट एक किलो काढल्यान वीस रुपये किलो. ही भोपळा मिरची, तिरपळा पण होत. काका कशी ती तिरपळा? हा वीस वीस रुपये जोडी. म्हणजे ही एक जोडी वीस रुपये ना, एक जोडी वीस रुपये. आणि गावठी वांगी ना, गावठी वांगी सगळी गावठी भाजी, स्थानिक लोक जी पिकवतात ती ही भाजी. किती घेता काय?
कशी आहे?
वीस रुपये वाटो लावून देतो एक. ते घेते वरचे, हा छोटेवाले घे. बीटचं ज्यूस मस्त लागतं, श्रेयसला खूप आवडतं. त्यामुळे हे बीटचं ह्या ज्यूस. इकडे पण मुळ्याची भाजी आहे, मुळ्याची भाजी, लाल भाजी आणि हे भाजीचा बियाणा. काकी ह्या काय चिना काय?
हो.
चिना चिना मस्त लागतं खाऊ, एकदम पौष्टिक. हा कसा ता हे कसा चिना कसा ता?
हे जे पन्नास रुपये.
पन्नास पन्नास रुपयाचा चिना, मस्त चिना, पन्नास रुपये एक.
खाव खाव बरा उकडून भाजी छान जाता. नाही, दोन्ही पन्नास.
हा ए सृष्टी हे चिना घे ना आता, पन्नास रुपये देतो.
काय?
चिना चिना मस्त लागतंय बाई, घे घे, खाऊ भारी लागतात, घे औषधी असतात.
अया.
झाड मुळात होता.
कसा आहे?
ते पन्नास रुपये दोन्ही पण घे
पंचवीस रुपयाने या.
दी.
मग याकच घेऊ ना, याकच घेवा काका.
हा पन्नास रुपये दी तरी सांगतो, दी पन्नास. सृष्टी पैसे देऊ माका खाऊचा तरी पैसे देऊ मला कुरकुर करता.
अगं भाजी आणि पिकला ना. ए काम कापड छान जातो.
असं पण उकडून छान लागतात.
हो.
होय, खूप खूप दिवसांनी दिसला म्हणून तर घेत.
हे बाई बघ.
घे त्यात पिशवीत घे.
आम्ही हडी घेतली.
हडयेतली? मी हडयेतलो.
हडी खायलो.
मी साळकरवाडी.
आम्ही कोतेवाडी.
कोणत्या वाडीत? <laughs> म्हणजे माझ्याच गावातले आहेत, मीच ओळख नाही ना.
केडगे.
<laughs> नाही नको.
केळीचा म्हण बाबू. आता असं.
ओके चला.
हा.
काका बटाटी कशी? पन्नास. कांदे लय लहान आहेत. नको नको हे नको नको, दुसरे घे तरी, खूपच लहान आहेत.
हे घेऊया हे.
कांदे कसे म्हटलात?
दीड किलो पन्नास.
पन्नास दीड किलो कांदे. सृष्टी कांदे घेता. आणि बटाटी
बटाटे पण घ्या दीड किलो.
पन्नास दीड किलो. मके कसे? ही कणसा कशी? शंभराक चार. आणि मेथीची भाजी वीस रुपये जोडी. ओके. बोरा, बोराचा वाटो कसो?
हा बरं वाटतं. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस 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 रुपये.
वीस रुपये वाटो बोरा आहे बघ. दहा ती काकी सांगता दहा रुपये आणि हे सांगता वीस रुपये.
हा दहा रुपये, दहा रुपये दोन वाटो वीस.
<laughs> बोरा वीस रुपयान. <laughs> कोथिंबीर कशी ती?
हे धावली ही वीस रुपये.
ही दहावाली,
आणि काय देऊ? मेथी घालू?
एक दहावाली कोथिंबीर. आणि मेथी कशी?
मेथी वीस आहे, दोन तीस.
नको नको, बस झाले कोथिंबीर. हे बघ चवळीचं पालो. लसूण कशी? पाव किलो सत्तर. घेता काय?
लसूण घे.
तर लसूण घेता सत्तर रुपये पाव किलो. इकडे उसाचा रस, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी आणि ड्रॅगन फूड. कशी आहे ती स्ट्रॉबेरी?
चांगलं असता ना?
नाही पण ती थोडीशी हे झाली
बरे नाही का?
बघ.
चांगली बघून घेऊ सांगा.
आणि हे ड्रॅगन फ्रूट
एकशे वीस आहे, जोडी घ्या दोनशे रुपये.
नको. ताजी बीट अशी झाडं असतात डायरेक्ट, भारी असतात ना.
हम्म.
एका एका एकच असता.
हो.
मी म्हटलं बटाट्यासारखी भरपूर असतात. पण गाडीकडे गेलो तरी पण सृष्टी अजून काहीतरी घेताय म्हणता. घेऊन काय सरणार नाही त्याचा. काय या चिटके होय ना?
हम्म. होय होय.
गावठी चिटके आहेत ना ते? हा. कसे ते? मस्त, वीस रुपयाचा मोठं वाटो लावलास.
मोठे लहान आपल्याला काय चिंदर.
<laughs> खय रे तुम्ही? चिंदर. काका चिंदरचे असत.
संपले.
मस्त वाटं लावले ना वीस रुपयाचं.
दोन पिशवी संपवले आता इले नऊ वाजता.
हा हा वाटो मोठं लावलास ना मग.
ना माका
होय दा. चला बाजारासून परत अपूकडे येलो आणि एवढी मोठी मोटली तयार केल्यान कशी नेतले गाडीवरसून. फक्त आमका शेंगे खाऊक देतलस असते ती, बाकीचे ठेव मी मग येऊन नेतय झाली तरी मोटली ती. हा ऐकलं, मी मग नेतय ती येतलय परत उद्या इलय तर येतलय त्र्यंबकाक जाऊ तेव्हा बघतोय मग. हा तर माहिती ठेवा मग. हा श्रेयससाठी जे पॅड हव्या परीक्षेक तर घेऊ विसरलो. आणि इथे आम्ही आता पेना वगैरे घेतो. काय काय घेऊचा?
पॅड आणि
पेन, पॅड काय म्हणतं तू? काय घेतं?
Drawing book.
Drawing book घेतं. चल आपल्या एक पॅड आणि ऑक्सची पेन एका पॅड श्रेयससाठी. त्याची परीक्षा रविवारी. कुठचा घेता?
बघते चांगली पैकी दिसते लहानच ना.
हम्म, मोठावालाच घे, हे बरोबर आहे. ही ही आहेत ना ऑक्सची, दहा रुपये ना. चार घेऊया, चार द्या आणि जेल पेन दोन द्या त्याच्यात.
जेल दोन
हां एखादी वेगळी हवी अजून.
चारच बस झाली.
हां ही चार द्या आधी.
परीक्षेसाठी हवी ती मंथनच्या
होय होय. हां मंथनची आता एस टी एस असतली काहीतरी, डी सी
ती मंथनला जाड पॉईंट लाग
त्याच्यातली ही कशी आहे दहा रुपये, मग हे दोन द्या.
दहा रुपये.
आता पुढे गॅरेजात जाऊया, जरा गाडी दाखवूया. ओके चला गॅरेजमध्ये निसर्गदत्त. गाडी माझी जरा अशी चालीक ना भरपूर, म्हणजे अशी हे करता भरपूर, आणि स्टार्टर लागणार नाही बघ जरा. हां एक मिनिट हा, ट्रायल घेऊन येता जरा. आपलं बॅटरीचा प्रॉब्लेम, बॅटरी आपल्याक नवीन घालूक होय ना, आणि भुरभुरता त्याच्यावर काय आणि मधीत मधीत ना भरपूर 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 करता, मग कंटाळा येता मग.
तर दहा वर्ष झाली गाडी एक माझ्या, दहा वर्ष कायम व्हायच येत आहे मी कामाक, कारण तुमच्याकडे एक बरा की प्रत्येक गोष्ट इथेच मिळता, शोधूक जाऊची लागणार नाही. पहिला गॅरेज तिथे होतं ना, तिथून येत आहे मी. हे गॅरेजचे मालक आणि यांच्याकडे सगळ्या टू व्हीलरचं सगळं सामान भेटतं ना तुमच्याकडे? टू व्हीलरचं सगळं सामान मिळतं आणि गाड्या रिपेअर पण केल्या जातात. हां काय म्हणतो, चलवून बघू, टेस्ट घेऊन बघतो आता गाडीची, जरा एक फेरी मारून येतो. शाप गंजले ना ते, पाय ठेवचा, पाय ठेव गावनच नाही व्यवस्थित. गाडी ओके आहे म्हणतात. मित्रांनो आम्ही येऊन पोचलो घरी आता, आणि आता आमची दुसरी ड्युटी कुर्ल्याक जायचा. तर बाजार फिरान झालो, गाडीचा थोडासा काम करून घेतला, अपर्णाकडे गेलो, त्यांनी शेंगे दिल्या, मोठी गोणी दिल्यान, ती मी आणलंय नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.